आज आपण वांग्याची भाजी तयार करणार आहोत. ते वांगे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत व एकदम झणझणीत व खमंग पद्धतीने बनवणार आहोत. चला तर मग आपण वांगे कट करून घेऊ. तर वांग्याचे आपण थोडासा डेट कापून घेणे, त्यानंतर 4 फोडी करणे व ते स्वच्छ पाण्यात ठेवणे. वांग्याची भाजी बनवण्यासाठी लागणारे साहित्य: बारीक शेंगदाण्याचे कूट, त्यानंतर छोटी कापलेली कोथिंबीर, खोबरे, लसूण, गरम मसाला, हळद, कांदा मसाला, कच्चा मसाला, मीठ एवढे साहित्य घेणे. चला तर आपण वाटून घेऊ खोबरे, लसूण व कोथिंबीर. चला तर मग आपण खोबरे, लसूण व कोथिंबीर बारीक करून घेतलेले आहे व ते आपण कढईमध्ये टाकून त्यामध्ये तेल टाकून परतून घेऊ. आपण तेल टाकून ते परतण्यास चालू केले आहे व त्यानंतर आपण त्यामध्ये कढीपत्ता टाकून घेणे व ते सर्व परतून घेणे व त्यानंतर त्यामध्ये कच्चा मसाला, गरम मसाला व हळद टाकून घेणे. हे सर्व मिक्स करणे व त्याला सर्व एकजीव करून घेणे. ते सर्व हलवून घेणे, एकत्र करून घेणे. त्यानंतर आपण बारीक शेंगदाण्याचे कूट टाकून घेणे व त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकणे व ते सर्व एकजीव करून घेणे. व त्यामध्ये थोडेसे पाणी टाकून व ते सर्व एकजीव करून घेणे. तर तुम्ही बघू शकता ते सर्व एकजीव करून घेणे व त्याला बघा किती सुंदर अशी तरी सुटलेली आहे. एकदम बारीक गॅसवर आपण ते हे करून घेतलेलं आहे. त्यानंतर थोडीशी उकळी फुटून देणे. त्यानंतर ते मिक्स करून घेणे. तर तुम्ही बघू शकता किती एकदम सुंदर तरी सुटलेले आहे व उकळी फुटलेली आहे व त्यामध्ये आपण वांगे टाकून घेणे व वांगे सोडताना ते एकदम पद्धतशीर सोडणे. तर बघू शकता किती सुंदर असा रंग आलेला आहे त्याला.
व खाण्यासाठी एकदम चवदार लागते. ते सर्व एकजीव करून घेणे वांगे व ते ग्रेव्ही. ते सर्व आपण बारीक गॅसवर एक 5 मिनटं शिजून देणे व त्यामध्ये पाणी घालणे व एकदम बारीक गॅसवर शिजून देणे व वांग जादा शिजू न देणे. तसे केल्याने वांगे जास्त शिजले जाते व खाण्यास चव बरोबर लागत नाही. एक 60 ते 70% वांगे शिजून देणे व गॅस बंद करणे, तर भाजी एकदम चवदार होते. चला तर मग आपली भाजी शिजून झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर व खमंग व चटकदार झालेली आहे.